पासून भाजी तयार करणार आहे. त्याच्यात सगळे भाजी टाकून आपण वरण तयार करणार आहेत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. शेवगाच्या शेंगा घेतल्या आहे, टमाटर घेतलेलं आहे मी एक चिरून घेतलेला आहे, एक कांदा चिरून घेतलेला आहे, ही आंबट चुक्याची भाजी घेतलेली ती पण चिरून घेतलेली आहे, धुवून शेंगदाणे घेतलेले आहे, हिरवी मिरची, त्याच्यात लसूण, अद्रक असं सर्व प्रकारचं आपण टाकून घेतलेलं आहे आणि ते धुवून घेतलेलं आहे चांगलं. ते आपल्याला आता कुकर ठेवलेलं आहे मी, कुकरमध्ये टाकायचं आहे आणि डाळ पण टाकून आपल्याला झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला चार ते पाच शिट्ट्या काढून नंतर आपण भाजीला फोडणी देणार आहे. आंबट चुकाचं वरण हे तयार करणार आहे आपण. कढई तापत ठेवलेली मी, त्याच्यात आपण आता हे डाळ वगैरे आपण असं पद्धतीने शिजवून घेतलेले आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. गरम मसाला, तिखट, हळद, धनेपूड, कस्तुरी मेथी, मीठ, जिरे, मोहरी. तेल तापत ठेवलेले, त्याच्यामध्ये आता मोहरी ॲड करणार आहे मी, थोडी जिरं टाकणार आहे त्याच्यात. डाळ टाकून घेतलेली आहे, ती अशी थोडी घोटून घेणार आहे आपण त्याच्यातच. आता याच्यात मसाले ॲड करणार आहे, तिखट वगैरे सगळं जे जे मी तुम्हाला दाखवले ते ते चवीनुसार एक दोन चमचे तिखट टाकणार आहे, अर्धा चमचा हळद टाकणार आहे, अर्धा चमचा धनेपूड टाकणार आहे, गरम मसाला अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकणार आहे, थोडीशी कस्तुरी मेथी आणि हे थोडं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यात आपण पाणी ॲड करणार आहे. तर अशा पद्धतीने आपली ही आंबट चुका आणि शेवगा टाकून वरण हे तयार आहे. याच्यासोबत आपण भात आणि पोळीमध्ये आपण हे गरम गरम जेवू शकतो. तर कशी वाटली मित्र आणि मैत्रिणी माझी रेसिपी तुम्हाला नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.